मित्रांनो, श्रावणी सोमवारी गोकुळाष्टमी आहे, तर या जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारचा उपवास कसा सोडावा? मित्रांनो, यावर्षी ही जन्माष्टमी 26 ऑगस्ट 2024 वार सोमवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. यापैकी एक उत्सव म्हणजे जन्माष्टमीचा. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्म सोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वैद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. यंदा 2024 या वर्षी 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि ते सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असल्याचे म्हटले जाते. कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. श्रावणी सोमवारीही भरपूर लोक उपवास करतात. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवाराचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवाराचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? तर मित्रांनो, काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हीचे उपवास तुम्ही केले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास तुमचा सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवास सुद्धा सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे याची योजना शास्त्रांमध्ये आढळून आलेली आहे. मित्रांनो, एका उपवासात जर दुसरा उपवास आला असेल आणि दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने ते पारणे करावे असे सांगितले जाते. कारण एका वेदमंत्रात या संदर्भात सांगण्यात येते की आपोवा अंशित अनशितचा, कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पाण्यालाही पारणे फेडू शकतो असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन तो उपवास सोडावा. म्हणजे तशी भावना मनात करायची असते. आपण तर दिवसभर पाणी पिऊच, परंतु संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्ही पाणी पिऊन मनात भावना धरा की मी हा श्रावणी सोमवारचा चौथा सोमवार उपवास सोडत आहे आणि पाणी पिया. त्यानंतर फळहार करा किंवा फराळ करा, म्हणजे उपवास तुमचा सोमवारचा सुटला. आणि उपवास सुटला हे मनात तुम्ही गृहीत धरायचं आहे, पाणी पिऊन फलहार करून, पण तो जन्माष्टमीचा उपवास तुमचा कायम राहील. अशा रीतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे आणि अहोरात्र सुद्धा तुमचा उपवास सुरू राहील. तर मित्रांनो, नक्की जर तुमचे सोमवारच्या दिवशी श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा असेल आणि जन्माष्टमीचा उपवास सुद्धा असेल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी उपवास सोडायचा नाही. फक्त त्या वेळेला रात्री किंवा संध्याकाळी पाणी पिऊन मनात फक्त गृहीत धरायचं की मी श्रावणी सोमवारचा उपवास सोडला, पण तो गोकुळाष्टमीचा उपवास तुमचा अहोरात्र कायम राहील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.